श्रीकृष्ण सांगतात भक्ताच्या विश्वासाची खरी कहाणी. एके वेळची गोष्ट आहे. यमुना पार एका गावामध्ये दोन स्त्रिया राहत असत. एकीचं नाव होतं मंगला आणि दुसऱ्या स्त्रीचं नाव होतं सुमंगला. या दोघीही रोज यमुना पार करून नावेमध्ये बसून वृंदावनला येत असत आणि वृंदावनला येऊन जागोजागी फिरून भाजी विकत असत. मंगला आणि सुमंगला अशाच रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत भाजी विकत असे. जेव्हा त्या दोघींची सगळी भाजी विकली जात असे तेव्हा त्या दोघी यमुना किनारी बसत असत. त्या दोघी त्यांच्या घरून जेवणासाठी दही चपाती आणत असत आणि यमुना किनारी झाडाखाली बसून जेवण करत असे आणि त्यानंतर नावेमध्ये बसून त्यांच्या घरी जात असत. मंगला आणि सुमंगला होत्या तर वृंदावन यमुना पारच्या, पण त्या भगवान श्रीकृष्णांना ओळखत नव्हत्या. भक्ती काय असते हे त्यांना माहीत नव्हते. त्यांना फक्त भाजी विकून कुटुंबाचे पालनपोषण करणे आणि पोट भरणे एवढेच माहीत होते. एक दिवस या दोघीही भाजी विकण्यासाठी वृंदावनला आल्या आणि त्या दिवशी त्यांची भाजी लवकर विकली. दोघींची भाजी विकल्यावर त्यांनी असा विचार केला की घरी जाऊन काय करायचे. तेव्हा त्यांना समोर एक मंदिर दिसते. तिथे कथा चालू असते. तेव्हा सुमंगला म्हणते, मंगला, ही कथा काय असते? मंगला म्हणते, हे तर मला सुद्धा माहीत नाही, पण सगळे लोक म्हणतात कथा असते, तर चल आज आपण दोघी ती कथा ऐकू. त्या दोघीही कथा ऐकण्यासाठी मंदिरात जाऊ लागल्या. मंदिरामध्ये जाऊन भक्तांबरोबर बसून कथा ऐकू लागल्या. कथेमध्ये गुरुजी प्रेमाने देवाविषयी सांगत होते. गुरुजी म्हणतात, भक्तांनो, ज्याने देवावर प्रेम केले नाही त्याचे आयुष्य बेकार आहे. ज्यांचं प्रेम श्रीकृष्णांच्या चरणावर झालं नाही त्याचं आयुष्य बेकार आहे. देवाला प्राप्त करणे या मनुष्य जीवनाचं लक्ष्य आहे. हे मनुष्य जीवन फक्त आपल्याला देवाची प्राप्ती करण्यासाठी मिळाले आहे. पण या जगामध्ये सगळे लोक पैसा जमा करण्यामध्ये व्यस्त आहेत. या जगामध्ये येण्याचा त्यांचा उद्देश काय आहे हे ते विसरले आहेत. गुरुजींनी जेव्हा अशा प्रकारे समजावले तेव्हा मंगला आणि सुमंगला खूप प्रभावित झाल्या. तेव्हा मंगला सुमंगलाला म्हणते, गुरुजींनी आज काय सांगितले आहे की भगवान श्रीकृष्णांच्या चरणावर प्रेम झालं नाही तर हे आयुष्य बेकार आहे. मग आपलं आयुष्य बेकार आहे का? सुमंगला म्हणते, हा वाटतं तर असंच आहे. तू सांग, तू कधी श्रीकृष्णांना पाहिलं आहे का? सुमंगला म्हणते, अगं नाही, मी तर तुझ्याबरोबरच असते, मग मी कधी भगवान श्रीकृष्णांना पाहणार? मग हे सांग, देव कुठे भेटतील? त्या दोघी आपापसात चर्चा करतच होत्या. तेवढ्यात एक साधू संत तिथून जात असतात. तेव्हा मंगला साधूला पाहून म्हणाली, मला असं वाटतं की भगवान श्रीकृष्ण साधू संतांजवळ नक्की असतील, मग चल यांच्याकडून देवाला घेऊन येऊ.
ते साधू त्याची झोळी आणि सामान यमुना किनारी ठेवून स्नान करू लागतात. तेव्हा मंगला आणि सुमंगला नदी किनारी आल्या आणि साधूची झोळी गुपचूप उचलून घेऊन गेल्या. दोघींनी ही साधूची झोळी उघडून पाहिली तेव्हा त्यांना त्यामध्ये एक डब्बा मिळाला. त्यांनी जेव्हा उघडला त्यावेळी त्याच्यामध्ये बालगोपाल बसलेले होते. बालगोपालाला पाहून सुमंगला म्हणाली, मंगला, मिळाले देव, हे बसलेले आहेत देव. बालगोपालाला पाहून मंगला रडू लागली. तेव्हा सुमंगला म्हणाली, अगं तू का रडत आहे? आपल्याला भगवान श्रीकृष्ण तर मिळाले आहेत, पण या देवाचा पाय वाकडा का आहे? तेव्हा मंगला तिच्या डब्यातून लोणी घेऊन बालगोपालांची मालिश करू लागते. बालगोपालांनी जेव्हा दोघींचे एवढे प्रेम पाहिले तेव्हा बालगोपाल त्यांच्या सरळ आणि स्वच्छ स्वभावाने भारावून गेले आणि आपल्या भक्तांच्या प्रेमामुळे बालगोपाल यांनी त्यांचे पाय सरळ केले. मंगला म्हणते, बघ सुमंगला, बालगोपालने त्यांचे पाय सरळ केले. भगवान श्रीकृष्णांना खूप भूक सुद्धा लागली असेल. त्या साधूने त्यांना जेवण दिलं की नाही? चल त्यांना जेवू घालू. मंगला आणि सुमंगलाने त्यांच्या जेवणासाठी आणलेले जेवण देवाला देऊ केले. तेवढ्यात ते साधू तिथे स्नान करून आले. साधूला पाहून मंगला आणि सुमंगला तिथून पळून जाऊ लागल्या आणि दोघीही थोड्या दूर जाऊन थांबून बोलल्या, अरे बाबा, देवाला एवढं घाबरवत जाऊ नका. तुम्ही देवाला घाबरून ठेवलं होतं, त्याच्यामुळे ते वाकडा पाय करून डब्यामध्ये बसले होते. आम्ही त्यांचा पाय सरळ केला आहे, आता त्यांचा पाय वाकडा करू नका. त्या साधूने बालगोपालाला पाहिले तर बालगोपालाचे दोन्ही हात पाय सरळ झाले होते. हा चमत्कार पाहून तो साधू दोन्ही स्त्रियांना थांबवण्यासाठी त्यांच्या मागे पळू लागला, पण त्या दोघीही थांबत नव्हत्या. त्यांना असं वाटलं की तो साधू त्या दोघींना पकडून मारेल. दुसऱ्या दिवशी मंगला आणि सुमंगला भाजी विकण्यासाठी वृंदावनला आल्या आणि आज सुद्धा त्या दोघींची भाजी लवकर विकल्या गेली आणि त्या दोघी परत मंदिरामध्ये कथा ऐकायला गेल्या. कथेमध्ये गुरुजी देवाच्या नावाची महिमा सांगत होते. गुरुजी म्हणाले, भक्तांनो, जर तुम्ही राधेश्यामचा जप केला तर तुम्ही भवसागर पार करताल. त्यामुळे देवाच्या नावाचा नेहमी जप केला पाहिजे. हेच नाव आपल्याला भवसागर पार करून देईल. आजची कथा ऐकून दोघीही परत त्यांच्या घरी जाऊ लागल्या. सुमंगला मंगलाला म्हणते, गुरुजींनी सांगितले की राधेश्याम नावाचा जप केला तर भवसागर पार करू शकतो. त्यामुळे आपण राधेश्याम नाव घेतल्याने भवसागर पार करू शकत असेल तर ही यमुना नदी सुद्धा पार करू शकतो. मंगला म्हणते, हा आपण रोज या नदीतून इकडे तिकडे जातो तेव्हा आपले 25 पैसे तर खर्च होतात. आता आपण सुद्धा राधेश्याम नावाचा जप करू आणि यमुना पार करू.
तेव्हा मंगला आणि सुमंगलाने गुरुजींच्या बोलण्यावर विश्वास ठेवून राधेश्याम राधेश्याम नावाचा जप करू लागल्या. इकडे यमुनेकडे जाऊ लागल्या आणि त्या दोघी राधेश्याम राधेश्याम नावाचा जप करत खरोखरच पाण्यावर चालू लागल्या. राधेश्याम राधेश्याम नावाचा जप करत त्या दोघींनी यमुना नदी पार केली. आता मंगला आणि सुमंगलाला भगवान श्रीकृष्णांप्रती प्रेम आणि विश्वास वाटला आणि त्या दोघी भगवान श्रीकृष्णांची भक्ती करू लागल्या. एक दिवस मंगला सुमंगलाला म्हणते, आपण गुरुजींच्या कृपेने भगवान श्रीकृष्णांची भक्ती मिळवली आहे आणि गुरुजींच्या सांगण्यावरूनच आपण राधेश्याम नावाचा जप करत यमुना नदी पार केली आहे. त्यामुळे आपले खूप पैसे सुद्धा वाचले आहेत. त्यामुळे आपण गुरुजींना घरी बोलवून जेवू घालू. सुमंगला म्हणते, ठीक आहे, तू जाऊन गुरुजींना बोलवून आण आणि इथे त्यांच्या जेवणाची मी तयारी करते. मंगला गुरुजींना बोलवून आणायला मंदिराकडे जाऊ लागली. मंगला मंदिरात गेली आणि गुरुजींना म्हणाली, आम्हाला असं वाटतं की तुम्ही आमच्या घरी यावं, आम्ही तुम्हाला जेवू घालून काही दान दक्षिणा देणार आहे. गुरुजींनी मंगलाचे बोलणे मान्य केले आणि म्हणाले, ठीक आहे, मी तुझ्याबरोबर तुझ्या घरी येतो. मंगला गुरुजींना घेऊन मंदिरातून येऊ लागली आणि ती यमुना किनारी आली. गुरुजींनी जेव्हा पाहिले यमुना किनारी कोणतीही नाव नाही, ही मला नदीपार कशी नेणार? तेव्हा गुरुजींनी मंगलाला विचारले, मुली, तू मला यमुना पार कशी नेणार? इथे तर कोणतेही नाव नाही. मंगला म्हणते, गुरुजी, तुम्ही तर आम्हाला सगळ्यात मोठे नाव दिले आहे. मंगलाला वाटले जसे आम्ही गुरुजींचे शिष्य होऊन राधेश्याम राधेश्याम नावाचा जप करत यमुना नदी पार केली, तसेच गुरुजी सुद्धा यमुना नदी पार करत असतील. आणि मंगला राधेश्याम राधेश्याम नावाचा जप करत पाण्यावर चालू लागली. मंगलाने जेव्हा थोडे दूर जाऊन मागे वळून पाहिले, गुरुजी तिथेच किनाऱ्यावर उभे होते. मंगला गुरुजींना म्हणते, गुरुजी, तुम्ही पुढे का येत नाही? तेव्हा गुरुजींना वाटले इथे यमुनेचे पाणी खूप कमी आहे आणि असा विचार करून ते पुढे निघाले. जेव्हा गुरुजींनी पाण्यामध्ये त्यांचा पाय पुढे केला तेव्हा गुरुजी कमरेपर्यंत पाण्यामध्ये बुडाले. तेव्हा त्यांना प्रश्न पडला, इथे तर पाणी खूप जास्त आहे आणि ही स्त्री पाण्यावर कशी चालत आहे? ही काही साधारण स्त्री नाही, ही तर कोणीतरी चुडेल आहे जी पाण्यावर चालत आहे. गुरुजींना पाण्यात पडलेले पाहून मंगला गुरुजींना घेण्यासाठी परत आली. मंगला गुरुजींजवळ येऊन त्यांचा हात पकडून त्यांना नेऊ लागली. तेव्हा गुरुजी म्हणाले, मला सोड, मला कुठे घेऊन जात आहे, मला का मारणार आहे, मला सोड. मंगलाने गुरुजींना कोणतेही उत्तर दिले नाही. ती फक्त राधेश्याम राधेश्याम नावाचा जप करत होती आणि मंगला गुरुजींना घेऊन यमुना पार आली. मंगला गुरुजींना म्हणते, आपण यमुना पार केली आहे, तुम्ही मला एवढे का घाबरता? तेव्हा गुरुजी म्हणतात, कोण आहे तू? का मला मारण्याची तुझी इच्छा आहे? काय वाईट केले आहे मी तुझे? कोण आहे तू? चुडेल आहे की भूतनी आहे? तेव्हा मंगला म्हणते, गुरुजी मी ना चुडेल आहे ना भूतनी, मी तर तुमची शिष्य आहे. गुरुजी विचार करतात, मी हिला कधी आपले शिष्य बनवले? मंगला म्हणते, तुम्हीच तर आम्हाला कथेमध्ये सांगितले होते, राधेश्याम राधेश्याम नावाचा जप केला तर भवसागर पार करतात. तेव्हा मला असे वाटले की जर भवसागर पार करू शकत असेल तर यमुना पार का नाही? आम्ही तर आता रोज राधेश्याम राधेश्याम नावाचा जप करत यमुना पार करतो. आता आम्हाला नावेची गरज नसते. मंगलाचं बोलणं ऐकून गुरुजी आश्चर्यचकित झाले आणि मंगलाला म्हणाले, मुली, तू तुझ्या गुरुजींच्या बोलण्यावर आणि देवाच्या भक्तीवर इतका विश्वास ठेवला की त्याच्या बळावर तू यमुनेच्या पाण्यावर चालून यमुना पार केली. मुली, तू महान आहे आणि महान आहे तुझे भगवान श्रीकृष्णांबद्दल प्रेम आणि विश्वास. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.